तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या पोलीस भरती गुरुकुल एक या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा आपला भाग इतिहासावरती आधारित वन लायनर प्रश्नांचा भाग सातवा आहे. तर मित्रांनो, आपण पी वाय क्यू आणि वन लायनर प्रश्नांची सिरीज चालू केलेली आहे, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या लेखी परीक्षेमध्ये याचा शंभर टक्के फायदा होईल. तर मित्रांनो, तुमचा अधिक न वेळ घेता आपण आजच्या भागाला सुरुवात करूया. त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण असेच पोलीस भरतीविषयी नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आणत असतो. तर प्रश्न पहिला असा आहे, भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो दादाभाई नौरोजी. तर भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून दादाभाई नौरोजी यांना ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारताचे पितामह अशा शब्दात कोणाचा गौरव केला? तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे दादाभाई नौरोजी. तर भारताचे पितामह अशा शब्दात दादाभाई नौरोजी यांचा गौरव केला जातो. तर भारताचे पितामह म्हणून दादाभाई नौरोजीची ओळख आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, the poverty and un British rule India हा ग्रंथ कोणी लिहिला? तर प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो दादाभाई नौरोजी. तर the poverty and un British rule India हा ग्रंथ दादाभाई नौरोजी यांनी लिहिलेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतीयांना अखंड चळवळ करा असा संदेश कोणी दिला? तर प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो दादाभाई नौरोजी. तर भारतीयांना अखंड चळवळ करा असा संदेश दादाभाई नौरोजी यांनी दिलेला होता. पुढचा प्रश्न मित्रांनो आपल्यासाठी, भारत सेवक समाज या संस्थेची स्थापना कोणी केली? तर भारत सेवक समाज या संस्थेची स्थापना कोणी केली? या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो गोपाळकृष्ण गोखले. तर भारत सेवक समाज या संस्थेची स्थापना गोपाळकृष्ण गोखले यांनी केलेली आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो आपल्यासाठी, एकोणीसशे पाच मध्ये बंगालची फाळणी कोणत्या व्हॉइसरायने केली? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो लॉर्ड कर्जन. तर एकोणीसशे पाच मध्ये बंगालची फाळणी ही लॉर्ड कर्जन या व्हॉइसरायने केलेली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, बंगालच्या फाळणीविरुद्ध जे आंदोलन झाले त्याला कोणते आंदोलन म्हणून ओळखले जाते? तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे वंगभंग आंदोलन. बंगालच्या फाळणीविरुद्ध जे आंदोलन झाले होते त्या आंदोलनाला वंगभंग आंदोलन म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न मित्रांनो, वंगभंग आंदोलनात स्वदेशी प्रचारासाठी कोणी स्वदेशी मालाचे भंडार काढले?
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर मित्रांनो रवींद्रनाथ टागोर. तर वंगभंग आंदोलनाच्या स्वदेशी प्रचारासाठी स्वदेशी मालाचे भंडार हे रवींद्रनाथ टागोर यांनी काढले होते. पुढचा प्रश्न मित्रांनो, वंगभंग आंदोलन काळात डॉक्टर प्रफुल्लचंद्र यांनी कोणता औषध कारखाना सुरू केला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो बंगाल केमिकल्स. तर वंगभंग आंदोलन काळात डॉक्टर प्रफुल्लचंद्र यांनी बंगाल केमिकल हा औषध कारखाना सुरू केला. कोणता? बंगाल केमिकल्स. पुढचा प्रश्न मित्रांनो, वंगभंग आंदोलनाचे नेतृत्व कोणी केले? या प्रश्नाचं योग्य उत्तर मित्रांनो सुरेंद्रनाथ बॅनर्जी. तर वंगभंग आंदोलनाचे नेतृत्व हे सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी केले होते. पुढचा प्रश्न मित्रांनो, वंगभंग चळवळीत आंदोलकाचे घोषगीत कोणते होते? तर प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो वंदे मातरम. तर वंगभंग चळवळीत आंदोलकाचे घोषगीत हे वंदे मातरम हे होते. पुढचा प्रश्न मित्रांनो, एकोणीसशे सहा मध्ये मुस्लिम लीग या संघटनेची स्थापना कोणी केली? तर प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो नवाब सलीमुल्ला. तर एकोणीसशे सहा मध्ये मुस्लिम लीग या संघटनेची स्थापना नवाब सलीमुल्ला यांनी केलेली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, एकोणीसशे अकरा रोजी दिल्ली येथे कोणत्या ब्रिटिश सम्राटाने बंगालची फाळणी रद्द केल्याची घोषणा केली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पंचम जॉर्ज. तर एकोणीसशे अकरा रोजी दिल्ली येथे पंचम जॉर्ज या ब्रिटिश सम्राटाने बंगालची फाळणी रद्द केल्याची घोषणा केली. कोणी? पंचम जॉर्ज यांनी एकोणीसशे अकरा रोजी दिल्ली येथे बंगालची फाळणी रद्द केल्याची घोषणा केली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, बंगालमध्ये शांतिनिकेतनची स्थापना कोणी केली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो रवींद्रनाथ टागोर. तर बंगालमध्ये शांतिनिकेतनची स्थापना रवींद्रनाथ टागोर यांनी केलेली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, एकोणीसशे सातच्या कोणत्या अधिवेशनात राष्ट्रसभेमध्ये जहाल व मवाळ असे गट पडले? तर प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो सुरत.
तर एकोणीसशे सातच्या सुरत अधिवेशनात राष्ट्रसभेमध्ये जहाल व मवाळ असे दोन गट पडले होते. कुठल्या? एकोणीसशे सातच्या सुरत या अधिवेशनामध्ये राष्ट्रसभेमध्ये जहाल व मवाळ असे गट पडले होते. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या कायद्यान्वये मुसलमानांना स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो एकोणीसशे नऊ. तर एकोणीसशे नऊ या कायद्यान्वये मुसलमानांना स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आला. कोणत्या? एकोणीसशे नऊ या कायद्यान्वये मुसलमानांना स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आला. पुढचा प्रश्न मित्रांनो, लोकमान्य टिळक, आगरकर, विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी अठराशे ऐंशी साली पुण्यात कोणती शाळा सुरू केली? त्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो न्यू इंग्लिश स्कूल. तर लोकमान्य टिळक, आगरकर व विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी अठराशे ऐंशी साली पुण्यात न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केलेली होती. कोणी कोणी केली होती? लोकमान्य टिळक, गोपाळ गणेश आगरकर आणि विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी अठराशे ऐंशी साली पुण्यात न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केलेली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, डेक्कन एज्युकेशन सोसायटी ही शैक्षणिक संस्था कोणी स्थापन केली? तर प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो टिळक व आगरकर. तर डेक्कन एज्युकेशन सोसायटीची ही शैक्षणिक संस्था टिळक आणि आगरकर यांनी स्थापन केलेली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, गणपती उत्सव व शिवजयंती उत्सव सार्वजनिकरित्या साजरा करण्याची परंपरा कोणी सुरू केली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो लोकमान्य टिळक. तर गणपती उत्सव व शिवजयंती हे सार्वजनिक उत्सव सुरू करण्याची परंपरा ही लोकमान्य टिळक यांनी सुरू केली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्रात मुंबई प्रांतात बेळगाव येथे होम रूल लीगची स्थापना कोणी केली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो लोकमान्य टिळक. तर महाराष्ट्रात मुंबई प्रांतात बेळगाव येथे होम रूल लीगची स्थापना ही लोकमान्य टिळक यांनी केलेली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, मद्रास चेन्नईमध्ये होम रूल लीगची म्हणजेच स्वराज्य संघाची स्थापना कोणी केली? तर प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ॲनी बेझंट. ॲनी बेझंट यांनी मद्रास चेन्नईमध्ये होम रूल लीगची स्थापना म्हणजेच स्वराज्य संघाची स्थापना केली होती. कोणी? ॲनी बेझंट यांनी. पुढचा प्रश्न मित्रांनो, स्वराज्य, स्वदेशी बहिष्कार, राष्ट्रीय शिक्षण या चतुसूत्रीचा पुरस्कार कोणी केला? स्वराज्य, स्वदेशी बहिष्कार व राष्ट्रीय शिक्षण या चतुसूत्रीचा पुरस्कार कोणी केला? त्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो लोकमान्य टिळक. तर स्वराज्य, स्वदेशी बहिष्कार व राष्ट्रीय शिक्षण या चतुसूत्रीचा पुरस्कार लोकमान्य टिळक यांनी केलेला होता. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय असंतोषाचे जनक असे कोणाला म्हटले जाते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे. भारतीय असंतोषाचे जनक असे कोणाला म्हटले जाते? या प्रश्नाचं उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, लोकमान्य टिळकांनी सहा वर्षाच्या कारावासासाठी कोठे पाठवण्यात आले? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो मंडाले. तर लोकमान्य टिळकांना सहा वर्षाच्या कारावासासाठी मंडाले येथे पाठवण्यात आले होते. तर मित्रांनो, हा होता इतिहासावरती आधारित वन लाइनर प्रश्नांचा भाग सातवा. तर मित्रांनो, तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण असेच पोलीस भरतीविषयी नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आणत असतो. भेटू पुन्हा नवीन असल्या एका व्हिडिओसह, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.